श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नवऱ्याने पत्नीच्या नेहमी या चार गोष्टींवर बारीक लक्ष ठेवायला हवं, आयुष्यात तो कधीच दुखी होणार नाही. प्रिय दर्शकांनो, आज मी तुमच्यासाठी खूपच ज्ञानवर्धक अशी माहिती घेऊन आलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एका पुरुषाने स्त्रीची कोणती गोष्ट सतत पाहत राहायला पाहिजे, ज्यामुळे त्याला आयुष्यात कधीच पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही, कधीच दुखी होणार नाही. प्रिय दर्शकांनो, तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत पहा. एका नगरामध्ये एक रमण नावाचा खूपच श्रीमंत असा सावकार होता. त्याला सुमन नावाची एक मुलगी होती. सुमन दिसायला खूपच सुंदर होती, जणू स्वर्गातील अप्सराच होती. सौंदर्य आणि तारुण्याने ती इतकी संपन्न होती की इंद्रदेव सुद्धा तिच्यासाठी तळमळ करू शकतो. एका दिवसाची गोष्ट आहे. सुमन तिच्या मैत्रिणींसह देवदर्शनासाठी घरातून बाहेर जात असताना एका देवीच्या मठाजवळ पोहोचते. जेव्हा ती देवीच्या मठाजवळ पोहोचली तेव्हा तिला तिथे एक विक्रम नावाचा युवक दिसला. तो युवक सुमनच्या सौंदर्याकडे पाहून मोहित झाला. ती त्याला खूपच आवडली. बराच वेळ तो युवक सुमनकडे बघतच राहिला. तो विचार करू लागला, अशी सुंदर स्त्री मला मिळाली तर माझं जीवन धन्य होईल. सुमनच्या सौंदर्याने त्याच्या मनावर अशा प्रकारे प्रहार केला होता की तो तिच्या प्रेमामध्ये पूर्णपणे जखमी झाला होता. सुमन देवीचे दर्शन घेऊन तिच्या घरी परत आली. परंतु इकडे विक्रम नावाचा तो युवक सुमनच्या आठवणीत हरवून गेला होता. त्याच्या डोळ्यासमोर वारंवार सुमनचे ते अलौकिक सौंदर्य येत होते. कसंबस त्याने रात्र काढली. सकाळ होताच तो सावकाराच्या बागेमध्ये जाऊन बसला आणि विचार करू लागला, आज ती सुंदरी पुन्हा मला भेटेल तेव्हा मी माझ्या मनातील सर्व काही तिला सांगून टाकेल. प्रिय दर्शकांनो, योगायोगाने त्या दिवशी सुमन तिच्या मैत्रिणीसोबत त्याच बागेत फिरण्यासाठी गेली. फिरता फिरता सुमन पुढे निघून आली तर तिच्या मैत्रिणी मागे राहिल्या. संधीचा फायदा घेत विक्रम सुमन जवळ पोहोचला आणि म्हणाला, हे चंद्रबदनी, जेव्हापासून मी तुला पाहिले आहे तेव्हापासून माझी रात्रीची झोप उडाली आहे. माझी सर्व शांती नष्ट झाली आहे. मला तुझ्याशिवाय या जगात जगायचे नाही. जर तुला असं वाटत असेल की मी मरू नये तर माझ्या प्रेमाचा स्वीकार कर आणि एकदा मला मिठी मार.
श्रोत्यांनो, त्या विक्रमचे म्हण ऐकून सुमन म्हणू लागली, हे तरुण, माझ्या वडिलांनी माझे लग्न दुसरीकडे ठरवले आहे. थोड्याच दिवसात माझं लग्न होणार आहे आणि म्हणूनच तू माझी आशा आता सोडून दे आणि तू इथून निघून जा. जर माझ्या वडिलांना हे सर्व समजलं तर ते राजाला सांगून तुला फासावर लटकवतील. प्रिय मित्रांनो, असे म्हणतात की जस रात्री कावळ्याला दिसत नाही, दिवसा घुबडाला दिसू शकत नाही, त्याचप्रमाणे वासनायुक्त मनुष्याला दिवसा किंवा रात्री काहीच दिसत नाही. त्या युवकाला कोणत्याही परिस्थितीत सुमनला मिळवायच होत. प्रिय दर्शकांनो, त्या तरुणाची कमालीची जिद्द पाहून सुमनने आधी तर त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु जेव्हा तो युवक सुमनच ऐकत नाही हे तिला समजलं, तेव्हा ती त्याला एक गोष्ट म्हणाली, हे बघ, माझं लग्न ठरलं आहे. आता माझा विवाह तुझ्या सोबत होऊ शकत नाही, परंतु मी तुला एक वचन नक्कीच देऊ शकते. मी तुला एका रात्रीसाठी नक्की भेटेन. प्रथम तू मला लग्न करू दे, माझ्या वडिलांना कन्यादानाचे फल प्राप्त होऊ दे, त्यानंतर मी तुला नक्की भेटेन. प्रिय दर्शकांनो, इतकं म्हणून सुमन तिच्या घरी परत आली. काही दिवसानंतर सुमनच्या वडिलांनी तीच लग्न लावून दिल. विक्रम त्या दिवसाची वाट पाहत होता की तो कोणता दिवस असेल जेव्हा सुमन त्याच्या सोबत एक रात्र घालवेल. बरेच दिवस गेले, परंतु सुमन सासरला जाऊन परतलीच नाही. तेव्हा विक्रम विचार करू लागला, सुमनने मला त्या दिवशी खोट वचन दिलं होतं, तिने मला फसवलं आहे. हाच विचार करून तो कामक युवक सुमनच्या सासरच घर शोधू लागला आणि तो सुमनच्या सासरच्या गावात पोहोचला. तिकडे जाऊन त्याने एका भिकाऱ्याच रूप धारण केलं आणि भीक मागत मागत तो सुमनच्या घराजवळ पोहोचला. जेव्हा सुमन भिक्षा घेऊन आली तेव्हा तिला पाहून त्याने ताबडतोब तिला ओळखले. तो तिला म्हणाला, प्रिये, तू मला खोट वचन दिले होतेस का की मी तुला एक दिवस नक्की मिळेल? तुला माहीत आहे का मी हे दिवस कसे घालवले आहेत? एक एक दिवस एक एक वर्षासारखा निघून गेला आहे. त्याच म्हण ऐकून सुमन म्हणू लागली, बघ, मी तुला अजून भेटू शकली नाही, ही माझी मजबुरी आहे, पण तू इथपर्यंत आला आहेस म्हणून काळजी करू नकोस. आज रात्री मी तुला भेटायला नक्की येईल. तू या नगरापासून बाहेर तळ्याजवळच्या बागेत माझी वाट पहा. सुमनचे हे बोलन ऐकून विक्रमचा आनंद गगनात मावेनासा झाला. तो विचार करू लागला की हा सूर्य आताच मावळला पाहिजे. कसा बसा त्याने दिवस घालवला. जेव्हा रात्र झाली तेव्हा तो त्याच बागेत लपून बसला आणि सुमनच्या येण्याची वाट पाहू लागला. इकडे सुमनने तिच्या परिवारातील सर्व सदस्यांना जेवण दिले आणि काही जेवण एका ताटामध्ये घेऊन तिच्या नवऱ्याजवळ पोहोचली.
सर्व लोक जेवून झोपले होते, पण तिचा नवरा अजूनही जागाच होता. जेव्हा त्याला त्याच्या पत्नीला सुमनला मिठी मारायची होती, तेव्हा सुमनने त्याला थांबवलं आणि पलंगावर उदास मुद्रेत बसून राहिली. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. सुमनला उदास पाहून नवऱ्याने विचार केला, नक्कीच आज कोणीतरी सुमनला चांगल वाईट बोलले असेल किंवा कदाचित माझ्याकडून काहीतरी चूक घडली असेल. सुमनचा नवरा तिला पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करत होता आणि तिच्या दुःखाचे कारण विचारत होता. तो म्हणू लागला, हे प्रिये, तू खूप दिवसांपासून तुझ्या आई वडिलांच्या घरी गेली नाहीस, यामुळे तू दुखी आहेस का? किंवा आमच्या घरात तुझा कोणी अपमान केला आहे का? मला स्पष्ट काय आहे ते सांग. तुझी समस्या सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. पत्नीचे दुःख दूर करणे हे एका पतीचे कर्तव्य आहे. जर बायको एखाद्या गोष्टीवरून दुखी असेल आणि नवरा तिच्याकडे दुर्लक्ष करत असेल, तर अशा नवऱ्याला स्वतःची लाज वाटायला पाहिजे. आई वडिलांपासून वेगळी होऊन भाऊ बहिणींना सोडून माहेरच्या सर्व नातेवाईकांना विसरून एक स्त्री फक्त तिच्या पतीच्या आश्रयामध्ये राहण्यासाठी येत असते. सासू तिला विचारत असो किंवा नसो, तिच्या सासरी तिच्याशी कोण बोलत असू द्या किंवा नसू द्या, परंतु पतीला नेहमी तिची काळजी घेत राहायला पाहिजे. ती आनंदी आहे की नाही याकडे सतत लक्ष देत राहायला पाहिजे. जर ती आनंदी नसेल तर मग आनंदी कशी होईल हे समजून घेऊन तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत राहायला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या पत्नीच्या या चार गोष्टींवर लक्ष ठेवले तर तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. पहिली गोष्ट, तुमची पत्नी आई वडिलांपासून वेगळी झाल्यामुळे तिला एकटेपणा तर वाटत नाही ना, याकडे लक्ष द्यावे. आणि जर तस वाटत असेल तर तो दूर करण्याचा नक्की प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट, घरातील काम करत असताना तिला थकवा जाणवत आहे का? तिच्यावर कामाचा भार अधिक पडला आहे का? आणि ती तुम्हाला सांगण्याचे धाडस करू शकत नाही. जरी ती तुम्हाला सांगत नसेल तरी सुद्धा तुम्ही तिची समस्या समजून घ्यायला हवी. पतीने तिच्या कामाचे ओझे तिला मदत करून कमी करायला पाहिजे. नंबर तीन, कुटुंबातील कोणी सदस्य विनाकारण तिला त्रास देत आहे का? तिला कोणी वाईट साईड बोलत आहे का? अपशब्द बोलत आहेत का? ज्यामुळे तिला अपमानित वाटत असेल तर या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्यायला हवे. नंबर चार, घरात राहून राहून तिला कंटाळा तर येत नाही ना? जर तिला कंटाळा येत असेल तर तुम्ही तिला काही दिवसांच्या अंतराने फिरायला निहायला हवे. अनेक वेळा गृहिणींना ही सवय असते की त्या किरकोळ आजार लपवतात. पतीचे पैसे खर्च न व्हावे यामुळे ती त्रास सहन करत असते. ती तिचा त्रास नवऱ्याला सांगत नाही, परंतु नवऱ्याने पत्नीच्या या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यायला पाहिजे. तिच्या आरोग्याविषयी काळजी घेत राहायला पाहिजे. त्याचबरोबर नवऱ्याने त्याच्या बायकोच्या या गोष्टीवर सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
की त्याची बायको एखाद्या वाईट संगतीत लागून तिचे चारित्र्य तर बिघडवत तर नाही ना? नवऱ्याच्या अनुपस्थित त्याची बायको बाहेर ऐकटी तर जात नाही ना? घरी उगाचच तिचे मित्र किंवा नातेवाईक सारखी ये जा करत आहेत का? शेजारच्याकडे अधिक वेळ बसण्यासाठी जात आहे का? या गोष्टीकडे सुद्धा नवऱ्याने लक्ष द्यायला हवे. कधीकधी नवऱ्याच्या निष्काळजीपणामुळे स्त्रीचे चारित्र्य बिघडू शकते. परपुरुषासोबत एकत्र राहणे, मर्यादेपेक्षा जास्त त्यांच्यासोबत बोलणे, मस्करी करणे, नवऱ्याने मर्यादेपेक्षा अधिक बायकोला स्वातंत्र्य देणे, उगाचच परक्यांच्या घरी राहणे, हे सर्व स्त्रियांसाठी दोष सांगण्यात आले आहे. हे सर्व न करणे हेच एका नारीसाठी योग्य आहे. एखाद्या परपुरुषासोबत एकांतात बसणे, जास्त हसणे, मस्करी करणे याने सुद्धा स्त्रियांचे चारित्र्य बिघडू शकते. दुष्ट पुरुषांसोबत बसून त्यांच्यासोबत मजा मस्करी करणे हे योग्य नाही. ज्या स्त्रिया या सर्व गोष्टींचा विचार करून मर्यादेमध्ये वागतात त्या कधीच चारित्र्यहीन ठरत नाही आणि समाजात त्यांची निंदा सुद्धा होत नाही. प्रियदर्शकांनो, सुमनच्या उदास होण्याचे कारण जेव्हा तिच्या नवऱ्याने विचारले तेव्हा ती म्हणाली, हे प्रियतम, तुझ्याशिवाय माझे या जगात कोणीही नाही. पण आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. जर तुम्ही माझ्या ह्या चुकीला माफ केलं तर मी सांगते. तेव्हा नवरा म्हणाला, हो प्रिये, मी तुझाच आहे. मी तुझी कुठलीही चूक असेल तरी तुला माफ करीन. तू काय झाले आहे ते तर सांग. तेव्हा सुमन मोठ्या दुखाने आणि लाजेने तिच्या नवऱ्याला सांगते, आपल्या लग्नापूर्वीची गोष्ट आहे. एक विक्रम नावाचा युवक माझ्या सौंदर्याने आकर्षित झाला होता. अनेक दिवस तो माझ्या मागे लागला होता. एके दिवशी तो आमच्या बागेत आला आणि मला म्हणाला, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, नाहीतर तुझ्या डोळ्यासमोरच मी माझा जीव देईल. त्याच हे असे बोलणं ऐकून मी खूपच भयभीत झाले. मी त्याला सांगितले, माझे लग्न ठरले आहे, मी आता इतर कोणाचीही होऊ शकत नाही. पण तो मला कोणत्याही प्रकारे समजून घ्यायला तयार नव्हता. मग मी त्याला एक वचन दिले की मी आयुष्यभरासाठी तुझी होऊ शकणार नाही, परंतु एका दिवसासाठी तुझी पत्नी नक्कीच होऊ शकते. तेव्हा त्यांनी माझं हे बोलणं मान्य केलं आणि तेव्हापासून आजपर्यंत मी माझा शब्द पाळला नाही. मी त्याला भेटायला जाऊ शकले नाही. तो माझी वाट पाहत पाहत आपल्या दारापर्यंत पोहोचला आहे. मी त्याला आज रात्री त्याच्याकडे येण्याचं वचन दिले आहे. त्यामुळे तुम्ही मला परवानगी दिली तर मी माझे वचन पाळू शकते. दर्शक मित्रांनो, बायकोच हे बोलणे ऐकून नवऱ्याला मोठा धक्काच बसला. आणि हे खरंच आहे की कुठलाच पती त्याच्या पत्नीला दुसऱ्यासोबत पाहू शकत नाही.
सुमनच्या पतीला सुद्धा खूपच आश्चर्य वाटलं. तो बराच वेळ विचार करत राहिला. अशा स्त्रीला लाज वाटायला पाहिजे जी परपुरुषाची इच्छा ठेवत असते. बराच वेळ विचार केल्यानंतर त्याने त्याच्या पत्नीला विक्रमकडे जाण्याची अनुमती दिली. पतीची अनुमती मिळताच सुमन जेवणाचे ताट घेऊन विक्रमला भेटायला निघाली. तेव्हा खूप अंधार होता. अंधाऱ्या रात्री ती त्या बागेच्या दिशेने जात होती. तेव्हाच वाटेत एक चोर चोरी करण्याच्या उद्देशाने चालला होता. सुमनला पाहून त्या चोराने तिचा रस्ता अडवला. चोराने विचारले, तू कोण आहेस आणि इतक्या रात्री तू कोणाला भेटायला चालली आहेस? तेव्हा घाबरत सुमन म्हणाली, हे बघ, माझा मार्ग सोडू, मी महत्वाच्या कामासाठी बागेत चालले आहे. चोर म्हणाला, कदाचित तुला माहीत नसेल मी चोर आहे आणि आयते आलेले धन मी कसं सोडू शकतो? सुमन म्हणाली, हे बघ, तू माझे सर्व दागिने घे, पण मला माझे वचन पाळू दे. चोराने विचारलेले, कसले वचन? मग सुमने त्या चोराला सर्व प्रकार सांगितला. चोर सुमनची कथा ऐकून थक्क झाला. तो विचार करू लागला की ही तर खूपच सत्यवचनी आहे, जी तिचे वचन पाळण्यासाठी आपल्या पतीची परवानगी घेऊन इथे आली आहे. चोर चोरी करायचा विसरूनच गेला. आता त्यालाही तिच्या सौंदर्याचा आनंद घ्यायचा होता. सुमन म्हणाली, ठीक आहे, आधी मी त्याला भेटून येते आणि परत येताना मी तुझ्याजवळ नक्की येईल. चोराने विचार केला, ही वचनाची खूपच पक्की आहे, मग ही परत नक्कीच येईल. चोर त्याच ठिकाणी तिची वाट पाहू लागला. सुमन पुढे निघाली. सुमन विक्रमपर्यंत पोहोचली. त्याला जेवण दिलं. विक्रमने पाहिल की सुमन आली आहे, त्यामुळे तो तिच्या प्रामाणिकपणावर खूपच खुश झाला. आता त्याचा विचार बदलला होता. तो म्हणाला, सुमन, तसं तर मी तुझ्यावर जीवापेक्षा जास्त प्रेम करतो, पण तू एका दुसऱ्या माणसाची बायको झाली आहेस. त्याने तुझ्यावर विश्वास ठेवून मला भेटण्यासाठी पाठवले आहे. त्याचा हा त्याग पाहून मी हे समजू शकतो की तो तुझ्यावर किती प्रेम करतोय, जो तुझ्या आनंदासाठी एवढा मोठा त्याग करण्यासाठी सुद्धा राजी झाला. एका नवऱ्यासाठी सर्वात वाईट वेळ तीच असते, जेव्हा त्याची पत्नी एखाद्या परपुरुषाला इतक्या रात्री भेटायला जात असते. मी त्याचा विश्वास आणि प्रेम त्याचबरोबर तुझ्या वचनाचा बळी देऊ शकत नाही. तू तुझ्या पतीकडे पुन्हा परत जाऊ शकतेस. इतकं म्हणून विक्रमने सुमनला परत जायला सांगितले. सुमन तिथून मागे जाऊ लागली आणि त्या चोराकडे आली.
चोराने तिला विचारले, तू ज्याला भेटायला गेली होतीस त्याला भेटली आहेस का? तेव्हा सुमन म्हणाली, मी त्याला भेटायला तर गेली होते, पण माझा प्रामाणिकपणा पाहून त्याने मला स्पर्श देखील केला नाही. विक्रम जे काही म्हणाला होता ते सर्व सुमनने चोराला सांगितलं. सुमनच्या तोंडातून विक्रमचे बोलणे ऐकून चोरानेही विचार बदलला. तो म्हणाला, जर अशीच गोष्ट असेल तर मग मी पण तुला हात लावणार नाही आणि तुझे दागिने सुद्धा मी घेणार नाही. प्रिया दर्शकांनो, तो चोर सुमनला काही अंतरापर्यंत सोडण्यासाठी आला. सुमन तीच पावित्र्य अबाधित राखून तिच्या पतीकडे परत आली. नवऱ्याने विचारले असता सुमने संपूर्ण हकीकत सांगितली. नवऱ्याने पाहिलं की सुमन जशी गेली होती तशीच परत आली आहे. तिचे हावभाव, देहबोली आणि वस्तू पाहून ते शुद्ध आणि पूर्ण पवित्र असल्याचे दिसून येत होते. त्यामुळे तिच्या नवऱ्याने तिला अखंड सती मानून तिचा स्वीकार केला. प्रियदर्शकांनो, आता प्रश्न हा आहे, या कथेमध्ये सर्वात मोठा त्याग कोणी केला? तिच्या पतीचा किंवा त्या विक्रमचा की त्या चोराचा? पतीचा त्याग तर हा होता की त्याने त्याच्या पत्नीच बोलणे ऐकून तिला दुसऱ्या पुरुषाकडे पाठवले. विक्रमचा त्याग हा होता की त्यात सुमनवर किती दिवसांपासून प्रेम होत कुणास ठाऊक आणि तो तिला भेटण्यासाठी खूपच तळमळ करत होता. तिला भेटण्यासाठी त्याने एका भिक्षुकाचे रूप धारण केलं. स्वतःचे घरदार सोडून दुसऱ्या नगरात आला आणि हे सर्व करूनही त्यांनी सुमनला जाऊ दिले. त्या चोराचा त्याग हा होता की ज्याचं काम चोरी करणे हे आहे, त्याने स्त्रीला तर सोडले, त्याचबरोबर त्याने तिच्याकडून घेतलेले दागिने सुद्धा तिला परत केले. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात मोठा त्याग कोणाचा आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.